लग्नाचा मुहूर्त बाजूला ठेवून नवरदेवाने बजावले मतदान. शेगावमध्ये अजब गजब प्रकारची जोरदार चर्चा. शेगाव नगर परिषद निवडणूक 2025 मतदानास सुरुवात होताच एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रकार शहरात घडला. मतदान केंद्रावर नवरदेव लग्नाच्या पारंपरिक वेशभूषेत थेट उपस्थित राहून मतदान करून गेला आणि हा प्रसंग पाहून सर्वच नागरिकांसह अधिकारीही आश्चर्यचकित झाले. यावरून समजते की भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार पवन महाराज शर्मा यांना मतदान करण्यासाठी हा नवरदेव स्वतः आपले लग्नाचे कार्यक्रम तात्पुरते सोडून थेट मतदान केंद्रात आला. गळ्यात हार, अंगावर सूट आणि चेहऱ्यावर मतदानाचा उत्साह अक्षरशः दिसून येत होता. या अनोख्या प्रसंगामुळे मतदारांमध्ये लोकशाहीप्रती असलेल्या उत्साहाची झलक स्पष्ट दिसली. लग्न होई पुन्हा, पण मतदान दर 5 वर्षांनीच येतं, अशा भावनेने नवरदेवाने मतदानाचा हक्क बजावल्याचे दिसून येते. शहरात या घटनेची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. अनेक नागरिक हे प्रकरण युवा पिढीसाठी प्रेरणादायी उदाहरण ठरत असल्याचे मत व्यक्त करत आहेत. शेगावच्या निवडणूक इतिहासात असा प्रकार प्रथमच घडल्याने हा दिवस नक्कीच स्मरणात राहील असे मानले जात आहे. लोकशाहीच्या उत्सवात नवरदेवाच्या या सहभागामुळे संपूर्ण शेगावचे निवडणूक वातावरणात रंगत आणणारा हा खरोखरच अजब गजब आणि अभूतपूर्व प्रसंग ठरला. युवा क्रांती न्यूजसाठी स्वयं पांडव, शेगाव.